यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात आपल्या भेटीला येत आहेत अशिदा इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आणि COO Sujay Kulkarni. Electrical transmission आणि वितरण क्षेत्रातील त्यांचा अनुभव हा 30 वर्षाहून अधिक काळचा आहे. सुजय यांनी मुंबई विद्यापीठातून अभियांत्रिकी पदवी प्राप्त केली असून Harvard business school Boston USAचे ते माजी विद्यार्थी आहेत. अशिदा इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी 1970मध्ये स्थापन झाली. ही खाजगी मर्यादित कंपनी असून वीज प्रसारण आणि वितरण क्षेत्राच्या संरक्षण आणि ऑटोमेशनसाठी उपाय प्रदान करणारी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी संस्था आहे. सुजय यांच्या नेतृत्वाखाली भारतात आणि भारताबाहेर 200हून अधिक ऑटोमेशन प्रकल्प सध्या राबवले जात आहेत. सुजय यांच्या नेतृत्वाखाली कंपनीचं उल्लेखनीय कार्य म्हणजे पश्चिम रेल्वेवरील सर्व उपनगरीय स्थानकांचं आणि मध्य रेल्वेच्या बहुतेक उपनगरीय नेटवर्क्सचं केंद्रीय नियंत्रण. कंपनीच्या उल्लेखनीय कामामुळे कंपनीला ऑटोमेशन सिस्टीममध्ये 2 पेटंट्स देखील मिळाले आहेत. त्यामध्ये GCC आणि आफ्रिकेत नोंदणीकृत पेटंटचा समावेश आहे. सुजय यांच्या वडिलांच्या नावानं सुरू झालेल्या आशिदा भाऊ कुलकर्णी ट्रस्टमध्ये ते विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. सुजय हे मेस्ट्रोस इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन सिस्टीमचे संचालक देखील आहेत. ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डमध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या सुजय यांच्या कार्याला आणि त्यांच्या कंपनीला आमचा मानाचा मुजरा. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यवसाय क्षेत्रात कार्य करताना किती अनेक आव्हानांना सामोरं जात यशाचं शिखर गाठणाऱ्या अनेक उद्योजकांशी मी सातत्यानं गप्पा मारत असते. एक गोष्ट मंडळी प्रामुख्यानं जाणवते की प्रत्येकाचा संघर्ष वेगळा आहे, पण तरीसुद्धा 3 गुण प्रत्येकामध्ये समान आहेत. ते म्हणजे प्रचंड संयम, ज्याला आपण पेशन्स म्हणतो, सतत काहीतरी करत राहण्याची धडाडी आणि यश मिळेपर्यंत न थांबण्याची चिकाटी.
आज सुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये अशीच एक व्यक्ती आली आहे ज्यांचा इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमेशन क्षेत्रातला अनुभव 30 वर्षाच्याहून अधिक आहे. अशीदा इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचे chief operating officer Sujay Kulkarni आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, अगदी सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल की ह्या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली?
व्यवसायाची सुरुवात मी केली नाही, माझ्या वडिलांनी आणि माझ्या मामांनी केली.
अच्छा.
म्हणजे 1970 साली जेव्हा माझा जन्मही झाला नव्हता तेव्हा या कंपनीची सुरुवात झाली.
अच्छा. आणि मग कंपनीचं नाव आशिदा हे का ठेवलं?
तसा थोडासा इंटरेस्टिंग ना प्रकार आहे, कारण बऱ्याच लोकांना ते जपानीज वाटतं, पण ज्या वेळेला अशिदा नाव ठेवलं गेलं तेव्हा जपानीज वस्तू आता आपण चायनीज म्हणतो तशा होत्या. त्या मुळात हा एक तयार केलेला संस्कृत शब्द आहे, जसं सुखदा, वरदा, तसं आशीर्वाद देणारी अशी याच्या मागची भावना आहे. आणि अर्थातच दुसरं त्याचा अर्थ हा की माझ्या आईचं नाव आशा.
अच्छा.
आशा माझ्या वडिलांची आई आणि वडिलांच्या वडिलांना ते दादा म्हणायचे, तो आशा आई आणि दादा असा आशिदा, असं दोन्ही प्रकारे यांची नावं आहेत.
किती छान. म्हणजे तिघांचंही कॉम्बिनेशन होऊन ह्या नावाची सुरुवात झाली. आज किती वर्ष ह्या कंपनीला झाले आहेत?
या नोव्हेंबरमध्ये जवळजवळ 55 वर्ष पूर्ण होते.
55 वर्ष. आणि त्यातला तुमचा कार्यकाळ किती वर्षांचा आहे?
साधारणपणे 30-31 वर्ष मी कंपनीत आहे.
बापरे! म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमेशन क्षेत्रातला तुमच्या कंपनीचा एक्सपिरियन्स 55 वर्षाचा आणि तुमचा त्यातला 30 वर्षांचा, म्हणजे हा खूप मोठा काळ आहे. मला वाटतं तुमच्या आईचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे.
नक्कीच, म्हणजे एकाचंच नाव घेणं कठीण होईल. आमच्या घरातले जवळजवळ 15 लोक कामं करतात.
मी येणारच होते तिकडे की एका कुटुंबातले 15 माणसं एकत्र गुण्या गोविंदानी तुम्ही कसं एकत्र काम करता सगळे?
हे आमच्या जुन्या पिढीने, वडिलांनी, आईनी, मामांनी जे शिकवलं त्यानुसार चाललंय. मुख्य एक मुद्दा हा की जेव्हा आम्ही कंपनीचं काम करत असतो तेव्हा आम्ही कंपनीची हायरार्की फॉलो करतो, आणि जेव्हा घरी असतो तेव्हा घरची नाती असतात.
अच्छा.
हे जपण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येकजण आपापल्या कर्तृत्वाने आहे.
किती छान. आणि ह्या सगळ्या पूर्ण तुमच्या कंपनीत आजच्या घडीला किती लोक काम करतात आणि सुरुवात केली तेव्हा किती लोक होते?
मला वाटतं सुरुवात केली तेव्हा पहिला एम्प्लॉई ज्यांच्या नावाने आहे त्यांचं नाव अजूनही मला आठवतं, ते पहिले होते आणि आता जवळजवळ 700च्या आसपास लोकं असतील टोटल.
700च्या आसपास लोक आहेत. म्हणजे केवढा विस्तार कंपनीचा झालाय. इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमेशन हा तसा खूप किचकट आणि कठीण विषय आहे. तर ह्या क्षेत्रात काम करत असताना कुठल्या आव्हानांना तुम्हाला सामोरं जावं लागलं?
सगळ्यात पहिलं आव्हान होतं ते म्हणजे या क्षेत्रामध्ये भारतीय कंपनी काही करू शकेल आणि त्यातल्या त्यात मराठी याच्याबद्दलचं एक म्हणजे आपल्या सगळ्या लोकांमध्ये कुठेतरी एक न्यूनगंड असतो की हायटेक गोष्टी या जर्मन, युरोपियन, जपानीज लोकच करू शकतात.
हो. बरोबर.
सो भारतीय सुद्धा का असं काही करू शकतील हा विश्वास निर्माण करणं हाच सगळ्यात मोठा कसोटी होती.
ऑटोमेशनच्या तंत्रज्ञानामुळे वितरण क्षेत्रात काय बदल झाले असं वाटतं?
बदल टेक्निकल तर खूप झालेत, बऱ्याच गोष्टी मी त्यातल्या तांत्रिक सांगू शकेन, पण अगदी सरळ साध्या भाषेत आपल्याला सांगायचं तर लाईट कमी जातात, म्हणजे आपल्याला लक्षातही येत नाही.
हो, हो.
पण गेल्या 7-8 वर्षामध्ये, म्हणजे एक 8-10 वर्षापूर्वी परिस्थिती ही होती की मुंबईतसुद्धा होर्डिंगला लाईट का लावतात याविषयी चर्चा सुरू झाली होती.
हं, हं, हं. हं.
आता हे कोणालाही वाटत नाही. आपले लाईट सहसा जात नाहीत आणि गेले तरी पटकन येतात.
आणि गेले तरी फार पटकन येतात. फार मोठा हा आणि मला वाटतं बदल आहे आणि जो सकारात्मक आहे. पण मग शहरांमध्ये हा बदल लक्षात येतो. खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा अशी स्थिती आहे का?
नक्कीच. म्हणजे गेल्या काही वर्षात, 10-12 वर्षात तर खूप फरक पडला आहे. त्याच्यामध्ये काही काही अर्थातच अडचणी आहेत की शेताची वीज ही फुकट असल्यामुळे किंवा खूप कमी दरात असल्यामुळे त्याचा वापर दरवेळेला चांगल्या प्रकारे होतो असं नाही, किंवा अजूनही बाकी गोष्टी असतील, पण तरीसुद्धा वीज सगळ्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि बऱ्यापैकी वेळ उपलब्ध आहे.
हो. होतोच असं नाही. हं, हं. हं, हं, हं.
ही खूप मोठी उपलब्धी.
अच्छा. आपण आपल्या आशिदाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमांना सुद्धा सहभाग देता किंवा मदत करता. तुमचं खरं व्यवसाय क्षेत्र पूर्णपणे वेगळं आहे, पण मग हे सामाजिक बांधिलकी जपण्याचं जो संस्कार आहे तो कुठून आला आणि तो कशामुळे सुरू झाला?
तुम्ही म्हणालात तसा शेवटी हा संस्कार आहे, त्यामुळे हा कुठून तरी आपल्या आईवडिलांकडनं किंवा आजूबाजूचे जे मोठे लोक आहेत त्यांच्याचकडनं येतो.
हां. हं, हं.
तशातलाच हा भाग आहे. म्हणजे आपण जे काय करतोय ते फक्त पैसे कमवण्याकरता नाही, तर त्याच्यामध्ये कुठेतरी राष्ट्रामध्ये आपण काहीतरी परत करतो आहोत, आपलं जे काही देणं आहे ते फेडतोय, किंवा नेशन बिल्डिंग हा एक पार्ट आहे. मग त्याच्यामध्ये आपलं काम करूनसुद्धा करता येतं.
हं.
त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत ज्या प्रत्यक्ष वेळ देतात, म्हणजे ज्या ठिकाणी वेळ नाही देता येतात त्या ठिकाणी आपलं आयदर एक्सपर्टीज द्यावं किंवा पैसे द्यावे किंवा अशा काही गोष्टी.
पुन्हा समाजाकडनं जे आपण घेतो ते समाजाला आपण दिलं पाहिजे. ती बांधिलकी आपण जपली पाहिजे, ही पण एक भावना असेल. वीज कंपनीचं भारतातलं पुढच्या 5-10 वर्षांचं स्वप्न कसं असेल असं तुम्हाला वाटतं? म्हणजे भवितव्य कसं असेल?
पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये भारतातल्या वीज वितरण आणि ज्याला पारेषण किंवा ट्रान्समिशन म्हणतात त्याच्यामध्ये खूप मोठे बदल होणार आहेत.
हं. हं. ओके.
म्हणजे जगभरामध्ये साधारणपणे ज्या प्रकारे प्रगती होणार आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त ही आपल्या देशात होईल.
हं. हं, हं.
म्हणजे असं म्हणतात की गेल्या 50 वर्षात जेवढं इलेक्ट्रिकल नेटवर्क डेव्हलप झालं तेवढं पुढच्या 7 ते 8 वर्षात होणार आहे. म्हणजे जे आपण मागच्या 50 वर्षात केलं ते 7-8 वर्षात करायचं आहे, इतकं मोठं काम आहे.
सर, एखाद्या व्यवसायात येताना वरून दिसणाऱ्या गोष्टींवरनं तरुणांना तो व्यवसाय आकर्षित करतो आणि मग ते त्या व्यवसायाकडे वळतात. तुमचं जे क्षेत्र आहे त्याच्यात वरून काहीच अंदाज येत नाही की इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमेशन म्हणजे नक्की कशा प्रकारचं काम चालत असेल. पण तरुण पिढीला जर ह्या व्यवसायाकडे वळायचं असेल किंवा याच्याशी संबंधित काम करायचं असेल तर आम्हाला सविस्तर पद्धतीने ऐकायला आवडेल की त्यांनी नक्की काय काय प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे आणि ह्याच्यात जर त्यांना करिअर करायचं असेल तर त्यांनी कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे?
सध्या एकंदरच भारताचं नाव सध्या म्हणजे बरेच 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 वर्ष हे सॉफ्टवेअर या फील्डमध्ये जास्ती आहे आणि त्यामुळे त्याचे रोल मॉडेल्सही बरेच आहेत.
हं, हं.
लोकांना दिसताना किंवा एस्पेशली आजकालच्या तरुणांना दिसताना सॉफ्टवेअरमध्ये बऱ्याच अपॉर्च्युनिटीज दिसतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी वळणारे लोक भरपूर आहेत.
हं, हं.
पण म्हणजे आता नवीन फोन आहेत, मग नवीन गॅजेट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट्स आहेत.
हं.
त्याच्यामध्ये हेही समजलं पाहिजे की फोन हा फक्त त्यातलं सॉफ्टवेअर नाही आहे, त्यातलं हार्डवेअर पण आहे.
हां. ओके.
त्याच्यामागे वेगवेगळ्या प्रकारचं इंजिनिअरिंग तंत्रज्ञानसुद्धा आहे.
हं, हं.
त्याच्यावर मेटलर्जी बरीच आहे. तर त्यामुळे इंजिनिअरिंगमधले हे जे कोर इंजिनिअरिंग पार्ट आहेत हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत.
हं.
फक्त सॉफ्टवेअर हे महत्त्वाचं आहेच. मी स्वतः सॉफ्टवेअर बॅकग्राऊंड असल्यामुळे मी त्याला कमी लेखू शकतच नाही.
बरोबर.
पण त्याचबरोबर इंजिनिअरिंगचेही उरलेले बॅकग्राऊंड्स आहेत.
हं.
जगातल्या ज्या मोठ्या कंपन्या डेव्हलप झाल्या त्या या बेसिक तंत्रज्ञानानेच डेव्हलप झाल्या. त्यामुळे याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे करण्याकरता थोडासा पेशन्स जास्ती लागतो.
ओके.
एखादी लँग्वेज शिकणं, हां, आणि एखादी लँग्वेज शिकणं किंवा जरा मे बी थोडं लवकर होऊ शकतं.
कुठल्याही क्षेत्रात पेशन्स लागतोच. हां, हां.
या बेसिक तंत्रज्ञानामध्ये थोडा जास्ती वेळ लागतो. मे बी नवीन पिढीने त्याच्यावर लक्ष द्यावं.
हं. पण मग त्यांना जर याच्यात करिअर करायचं असेल तर त्यांनी कुठल्या प्रकारचं इंजिनिअरिंग व्यतिरिक्त प्रशिक्षण घ्यायला हवं असं तुम्हाला वाटतं?
तसं दुर्दैवाने अशी कोणतीही संस्था किंवा असा कोणता कोर्स या फील्डमध्ये नाही.
हं, हं.
तुम्ही कोणत्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी ॲक्च्युअल कामातनंच अनुभव यातला जास्ती मिळतो.
म्हणजे अशा कंपन्यांमध्ये त्यांनी नोकरी करून, इंटर्नशिप करूनच हे नॉलेज मिळवायला पाहिजे.
नक्की.
हे सगळं काम करत असताना साधारण कुठल्या प्रकारच्या आव्हानांना सातत्याने सामोरं जावं लागतं?
मी मगाशी म्हटलं त्यातलंच ते आव्हान सगळ्यात मोठं असतं की एखादी भारतीय कंपनी उच्च तंत्रज्ञानामध्ये काम करू शकते यावर लोकांचा विश्वास बसणं ही सगळ्यात मोठं चॅलेंज आहे.
हं. हं, हं, हं. हं.
पण अर्थातच आता कंपनीला 50-55 वर्ष झालेले आहेत. कामाचं दाखले बरेच देता येतात, सर्टिफिकेट्स आहेत, बऱ्याच ठिकाणी इन्स्टॉलेशन्स आहेत, त्याची मदत होते. आणि अर्थात आम्ही जे करतो, आम्ही जे इक्विपमेंट देतो किंवा त्यांचं कमीत कमी लाईफ एक 15 एक वर्ष तरी असतं. त्यामुळे एखाद्या नवीन लोकांनाही पटणं की हे तुम्ही वापरून बघा, हे इतकं सोपं नसतं.
हां. बरोबर.
पण जितके वर्ष काम केल्यामुळे आता ते हळूहळू सोपं होत गेलं.
अतिशय कठीण पण महत्त्वाचा असा हा विषय आणि या व्यवसायाला 55 वर्ष तुमच्या होत आहेत आणि त्यातला तुमचा 30 वर्षांचा अनुभव हा नक्कीच आमच्या दर्शकांना खूप काही सांगून जाणार आहे. ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे. मंडळी, कुठेही जाऊ नका, ब्रेक नंतर पुन्हा परत येतोय.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. सर, आपलंही स्वागत. सर, मुख्य म्हणजे माझ्यासारखी व्यक्ती जिला ह्यातलं काहीच माहिती नाही आहे, तिने ऑटोमेशन म्हणजे नक्की काय किंवा इलेक्ट्रॉनिक ट्रान्समिशन किंवा डिस्ट्रीब्युशन वगैरे हे जे सगळे महत्त्वाचे त्यातले भाग आहे, हे सगळं म्हणजे नक्की काय असतं हे जरा आम्हाला समजून सांगा ना.
आमचा बिझनेस थोडासा असा आहे की हे सांगणं आम्हाला दरवेळेला थोडं कठीण जातं.
<laughs>
मी सोप्या सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे वीज जी तयार होते ती वेगवेगळ्या ठिकाणी तयार होते. म्हणजे त्यातलं एक मोठं आहे ते म्हणजे कोयना.
हो.
कोयनाला तिथल्या धरणामध्ये वीज तयार होते. ती तयार झाल्यानंतर ती आपल्याकडे आता मुंबईत आणायचं असेल तर कळवा, पडघा या ठिकाणपर्यंत येते खूप उच्च दाबाने आणि त्याच्यानंतर त्याचा व्होल्टेज किंवा दाब कमी करून ते शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी दिली जाते.
हं. हं. हं, हं.
सो हा पार्ट आहे ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन याचा.
अच्छा.
म्हणजे हाय व्होल्टेज हे ट्रान्समिशन आहे आणि नंतर शहरातल्या वेगवेगळ्या भागात त्याचं डिस्ट्रीब्यूट करणं हा एक मुद्दा आहे.
हं. हं.
आपल्या घरात जसं वायरिंग असतं आणि त्याच्यात चुकून शॉर्ट सर्किट झालं तर फ्यूज जळतो. आता आणि फ्यूज जळला नाही तर अख्खं वायरिंग जळू शकतं आणि त्याच्याने अख्ख्या घराला धोका असतो. तसंच हे इलेक्ट्रिकल नेटवर्क जर चुकून शॉर्ट सर्किट झालं किंवा याच्यात फॉल्ट झाला तर ते डिटेक्ट करण्याकरता जसं आपल्या घरात फ्यूज असतो तसं इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट असतात, त्याला प्रोटेक्शन रिलेज म्हणतात.
हं. हां. अच्छा.
आणि ही जी अख्खी प्रणाली आहे ही रिमोट कंट्रोल करता यावी, म्हणजेच लांबून रिमोट ऑपरेट करता यावी आणि त्याचबरोबर जे काय झालं आहे त्याचे सगळे डिटेल्स, त्याचं ॲनालिसिस, त्याचं डायग्नोस्टिक करता यावं, ही सगळी सबस्टेशन ऑटोमेशन्स किंवा स्काडा सिस्टम किंवा अगदी सोप्या सोप्या भाषेत ऑटोमेशन.
हं. हं. ओके. हां.
तसं प्रोटेक्शन आणि ऑटोमेशन हे यातल्या ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशनचे भाग आहेत.
अच्छा. सर, प्रत्येक कंपनीमध्ये किंवा प्रत्येक मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये एका प्रश्नाला सातत्याने सामोरं जावं लागतं. एखाद्या व्यक्तीला तयार करायचं आणि ती गेली की पुन्हा शून्यातून नवीन व्यक्तीला तयार करायचं. अशा अडचणी तुम्हाला येतात का?
अशा अडचणी येतात आणि त्या व्यवसायाचा एक भाग आहे.
हां.
स्पेशली आमच्या कंपनीबद्दल सांगायचं तर जवळजवळ सगळे टॉपचे लोक हे पहिला जॉब म्हणून आशिदामधनं आलेले आहेत आणि बरेच लोक आशिदामधनं रिटायर झालेले आहेत.
हां. वाह!
त्यामुळे आम्ही खूप भाग्यवान आहोत, इतके वर्ष लोक राहिलेले आहेत.
की इतकी वर्ष ती राहिलीत. सर, ह्या तुमच्या व्यवसायामध्ये तुमचे मामा, तुमचे वडील, मग काही काळानंतर अचानक आईचा झालेला प्रवेश, तर त्यावेळेला आईने तुमच्या ह्या सगळ्या व्यवसायाकडे कशा पद्धतीने बघितलं का? त्यांचंही जे शिक्षण होतं ते ह्याच व्यवसायाशी संबंधित होतं?
नाहीच, आईचं शिक्षण म्हणजे अकाउंटिंग रिलेटेड किंवा बिझनेस रिलेटेड अजिबात नव्हतं. माझी आई BA आहे आणि खरं सांगायचं तर अचानक नाही, तर कंपनीची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा माझे वडील टेक्निकल खूप होते, इंजिनियर होते.
हं. हां. हां. हां.
माझे मामा कमर्शियल किंवा सेल्स आणि मार्केटिंग रिलेटेड बघत होते.
मार्केटिंग. हां.
त्यामुळे ऑफिसमधनं बघणं आणि त्यातलं मुख्य अकाउंटिंग हे आईकडेच आलं आणि अनुभव काहीच नव्हता, पण लोकांकडनं शिकून किंवा माझे आजोबा होते त्यांच्याकडनं शिकून असं करूनच तिने पूर्ण केलं.
हां. हं.
म्हणजे आईचं ह्याच्यातलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते मामा आणि वडिलांइतकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
या विषयाकडे मी पुन्हा येते. घेतोय आपण एक छोटासा ब्रेक. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, आईचं खरंच खूप कौतुक आहे की आईनी त्यातलं नॉलेज नसताना अकाउंटसारखा अत्यंत महत्त्वाचा आणि कठीण विषय आईने सांभाळला. म्हणजे या व्यवसायात आईचं सुद्धा योगदान तितकंच आणि खूप महत्त्वाचं आहे.
नुसतं आईचं नाही तर आमच्या घरातल्या बाकी बऱ्याच
हो, म्हणजे 15 जण तुमच्या कुटुंबातले आणि आता तुमची पुढची पिढी पण याच्याकडे येते आहे.
पुढची पिढी पण आहे. हो.
सर, आता खूप नॅनो फॅमिलीज दिसतात आपल्याला. दोन, आम्ही दोन आमचे दोन किंवा आम्ही दोन आमचं एक. एकत्र राहणारे कुटुंब खूपच कमी दिसतात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी एकत्र काम करणारी मंडळी खूप कमी दिसतात. तुमच्याकडे 15 लोक एकत्र काम करतायत. ह्या माध्यमातून तुम्हाला एक काय संदेश द्यायला आवडेल?
एक गोष्ट नक्कीच सांगायला आवडेल की एकत्र कुटुंबाने जो एक सपोर्ट मिळतो किंवा एक जे बळ येतं एकीचं, ते खूप वेगळं असतं.
बळ येतं.
बऱ्याचशा प्रॅक्टिकल अडचणी असतात ज्याच्या वेळेला दरवेळेला सगळ्यांना एकत्र राहता येतं असं नाही, पण जेव्हा ॲटलिस्ट जमेल, तुम्ही वेगळे जरी राहत असाल तरी कुठेतरी एक दुवा एखादा कॉमन असावा की ज्या ठिकाणी तुम्ही सगळे एकत्र येताय आणि ज्या ठिकाणी तुम्हाला एकीचं बळ येतं आहे, कारण घरातले जेवढे तुम्हाला वेळेत साथ देऊ शकतील तेवढं दुसरं कोणीही देऊ शकणार नाही.
अगदी खरं आहे. माझ्या मनामध्ये आत्ता बोलत असताना एक विचार निर्माण झाला की सातत्याने आपण रविवारी मेगा ब्लॉक अशा बातम्यांमध्ये ऐकत असतो, वाचत असतो. हा मेगा ब्लॉक जो असतो त्याचा संबंध या तुमच्या व्यवसायाशी आहे का?
हो, नक्कीच.
हां.
म्हणजे इंडियन रेल्वेमधले जवळजवळ 50-60% भाग आणि मुख्य म्हणजे मुंबई रेल्वेतलं पूर्ण रेल्वेचं नेटवर्क हे अशिदा सिस्टीममधनं कंट्रोल होतं.
अच्छा.
तेव्हा जेव्हा आपण म्हणतो की मेगा ब्लॉक देतात किंवा ॲक्च्युली काय करतात, ती वरची जी लाईन आहे ते 25 kV म्हणजे 25,000 वोल्टला असते.
हो.
याचा अर्थ त्याच्या एक साधारण 1-1.5 मीटरच्या आत जरी कोणी आलं तरी इलेक्ट्रिकेट होऊ शकतं.
हां, हां.
त्यामुळे त्याच्यावर काही काम करायचं असेल, त्यांना मेंटेनन्स करायचा असेल तर सिस्टीम बंद करावी लागते.
हो. हं.
आणि हे सगळे अनमॅन सबस्टेशन्स आहेत.
हं, हं. हं.
त्यामुळे सेंट्रल रेल्वेमध्ये CSTला कंट्रोल रूम आहे, जिकडे आम्ही सगळे कॉम्प्युटर सॉफ्टवेअर बेस्ड सिस्टम्स देतो, जिकडनं पूर्ण कसाऱ्यापर्यंत किंवा इगतपुरीपर्यंतच्या सगळ्या सबस्टेशन्स कंट्रोल होतात.
हं, हं.
आणि जेवढ्या भागात काम करायचं आहे तेवढ्याचीच फक्त वीज कापून उरलेल्या ठिकाणी चालू ठेवतात.
ओके.
आणि अर्ध्या तासाने किंवा जेव्हा त्यांचं काम संपतं तेव्हा ते परत सुरू करणं हे सगळं रिमोटली होतं, 100-150 किलोमीटर दुरून.
अच्छा.
तर हे करण्याकरता जी सिस्टीम आहे ती सिस्टीम आम्ही देतो.
बापरे! हां. म्हणजे तुमचं खूप महत्त्वाचा याच्यामध्ये रोल आहे. म्हणजे तुमच्या क्षेत्राचा याच्यातलं योगदान हे निश्चित खूप महत्त्वाचं आहे.
योगदान पण आहे आणि आमच्या दृष्टीने थोडंसं टेन्शन किंवा जबाबदारीची पण गोष्ट तेवढीच आहे.
हो, हो.
किंवा आमचेच जेव्हा कर्मचारी रेल्वेतनं प्रवास करत असतात आणि मध्येच लाईट जातात, पहिला त्यांना विचार हा येतो की बाबा आपली सिस्टीम बरोबर चालू आहे ना.
<laughs> अगदी बरोबर आहे. सर, एक महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतोय की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ह्या व्यवसायाला कशा पद्धतीचं भविष्यात स्थान आहे किंवा आत्ता त्याची स्थिती काय आहे?
हायटेक गोष्टी आत्ता या थोडं वेगळं सांगायचं म्हणजे आपण इंटरनॅशनल मार्केट म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर युरोप, US याच गोष्टी जास्ती येतात.
हं.
पण इलेक्ट्रिकल नेटवर्कबद्दल बोलायचं म्हटलं तर या सगळ्या देशांमध्ये त्यांचं इलेक्ट्रिकल नेटवर्क डेव्हलप झालेलं आहे आणि याच्यापुढे नवीन डेव्हलपमेंट काहीच होत नाही.
हं. हं, हं.
पण त्याच्याशिवाय Saudi Arabia, Middle East, Africa किंवा आपल्या आसपासच्या देशांमध्ये भरपूर काय काय सुरू आहे.
हं.
तर त्यामुळे ही बाजारपेठ या देशांमध्ये खूप वाढते.
हं, हं.
आणि जे आता फॉर एक्झाम्पल रेल्वेबद्दल सांगायचं म्हटलं तर जगातली सगळ्यात कॉम्प्लेक्स रेल्वे नेटवर्क भारतातलं आहे.
हं, हं. हो.
तिथला अनुभव असल्यावर बाकीच्या ठिकाणी त्याचा उपयोग नक्कीच चांगला येतो.
हं, हं, हं.
किंवा इवन डिस्ट्रीब्युशन नेटवर्क भारतातलं बरंच कॉम्प्लेक्स आहे. त्यामुळे आता आमचं सौदी अरेबियामध्ये गेले 10 ते 12 वर्ष खूप मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतो.
हं. अच्छा.
इनफॅक्ट एक आनंदाने सांगायची गोष्ट म्हणजे त्यांचं जे मोठं स्थान आहे मक्का मदिना, या ठिकाणी सुद्धा जे इलेक्ट्रिकल नेटवर्क आहेत त्याच्या ठिकाणी अशिदाचे रिलेच अख्खी सिस्टीम प्रोटेक्ट करतात.
हो. हां, हां. अरे वाह! म्हणजे अशिदा आता साता समुद्राच्या पलीकडे सुद्धा पोहोचलेलं आहे आणि भविष्यातलं अशिदाचं स्वप्न काय आहे?
स्वप्न मुख्य हेच आहे की भारतातली मोठी कंपनी ही जगातली मोठी कंपनी व्हावी आणि अशिदा हे मल्टीनॅशनल नाव असावं.
हं.
या दृष्टीने आम्ही आत्ता इनफॅक्ट सौदी अरेबियामध्ये एक प्लॅन सेटअप करण्याच्या प्रोसेसमध्ये आहोत.
हं. हं.
पुढच्या काही महिन्यांमध्ये तिथे प्रोडक्शन सुरू होईल.
इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमेशन ह्याचा तुम्ही कसं डिफाईन कराल ह्या क्षेत्राला? हवं तर रेग्युलर आयुष्यातलं एखादं उदाहरण देऊन आम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगा ना.
याच्यामध्ये स्पेसिफिकली आमच्या फील्डमध्ये सांगायचं तर प्रोटेक्शन अँड ऑटोमेशन.
हां.
प्रोटेक्शन हा भाग आग लागू नये, प्रोटेक्शनचं जसं नाव आहे तसंच संरक्षण, डॅमेज होऊ नये अशातला आहे.
हो, संरक्षण. हां. हां. हं.
आणि ऑटोमेशन म्हणजे इलेक्ट्रिसिटी हे खूप हाय एनर्जी फील्ड आहे. मी मगाशी म्हटलं तसं खूप हाय व्होल्टेज असेल तर तुम्हाला हात लावायची पण गरज नसते.
हं, हं.
आपल्याकडे घरामध्ये तारेला हात लागला तर शॉक लागतो.
हो.
जेव्हा खूप हाय व्होल्टेज असतं तुम्ही जवळ गेलात तरी शॉक लागू शकतो.
हं, हं.
त्यामुळे इतकी काय म्हणतात त्याला थोडं म्हणता येईल की डेंजरस गोष्ट हाताळण्याकरता त्याचं ऑटोमेशन हे महत्त्वाचं आहे की रिमोटली ऑपरेट करता येणं.
हं. बरोबर आहे.
सो तो त्यातला ऑटोमेशन भाग झाला, म्हणजे तो महत्त्वाचा आहे.
हं, हं, हं. आणि जो फार महत्त्वाचा आहे. अगदी मुलाखतीच्या अंतिम चरणामध्ये आपण आहोत. जाता जाता शेवटचा प्रश्न, की कोरोना काळात सगळं ठप्प झालं होतं, सगळं थांबलं होतं, पण उद्योजकांसमोर एक खूप मोठं आव्हान होतं की आपल्याकडे जे कर्मचारी आहेत ते जाऊ नये आणि ती आपली जबाबदारी आहे. तर त्यांचं जरी व्यवसाय थांबला असला तरी त्यांची आर्थिक अडवणूक होता कामा नये. त्या अत्यंत वेगळ्या आव्हानाला कोरोनाच्या काळात ठप्प झालेल्या व्यवसायाच्या वेळी तुम्ही कसा त्याचा सामना केला?
आमच्याकरता एक पहिलं इमिजिएट चॅलेंज होता, ते म्हणजे आमची वेगवेगळ्या रेल्वेमध्ये किंवा रेल्वेच्या बाहेर बऱ्याच भारतभर कामं चालू होती. त्यामुळे जवळजवळ 15-20 मुलं ही वेगवेगळ्या ठिकाणी अडकलेली होती. त्यामुळे पहिलं त्यांना बोलून धीर देणं, त्यांना काय हव्या ना काय गोष्टी बघणं, ते बरोबर सेफ आहेत की नाही बघणं, हा एक चॅलेंज होता. आणि त्याच्यानंतरच पुढे ऑफकोर्स काम काहीही चालू नव्हतं, इन्कम पूर्ण बंद होतं. पण एक आम्ही गोष्ट ठरवलेली की कुठलाही कर्मचारी कमी करायचा नाही, कोणाचेही पगार कमी करायचे नाही. करोना काळामध्ये माझी मिसेस आता अकाउंटिंग बघते, तर तिच्याबरोबर आम्ही जाऊन अकाउंट पूर्ण चालू ठेवून प्रत्येकाला वेळेला पगार जात होता, प्रत्येकाचे काही खर्च असतील पूर्ण काळामध्ये एकाचाही काही कमी झाला नाही किंवा एक माणूसही कमी झाला नाही.
म्हणजे त्या पूर्ण काळामध्ये. किती छान गोष्ट आहे.
तर याचा आम्ही प्रयत्न खूप केला आणि याचा आम्हाला गर्व आहे की आम्ही करू शकलो.
मला असं वाटतं आर्थिक नियोजन जेव्हा कंपनीचं व्यवस्थापन अतिशय व्यवस्थित करतं तेव्हा अशा अचानक आलेल्या नैसर्गिक संकटाशी सुद्धा फार चांगल्या पद्धतीने सामना करता येतो आणि तेच हित आहे कंपनीचं आणि तेच यश आहे कंपनीचं.
आणि त्याच्याचबरोबर थोडंसं हे सांगेन की किती नाही म्हटलं की आपण करतो, तेवढी शेवटी वर आहे आणि त्याने जर ठरवलं असेल तेवढी आपल्याला बुद्धी देणं, तेवढं आपल्याला बळ देणं हे त्याच्या हातचं काम.
अगदी. शेवटी करता करविता सगळा तो आहे आणि त्याला चॅलेंज देणं म्हणजे निसर्गाला चॅलेंज देणं आहे. त्यामुळे तो ज्या पद्धतीने मार्ग दाखवतो तसं काम करत राहायचं. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. एक अत्यंत वेगळा आणि महत्त्वाचा विषय तुम्ही ज्या सोप्या पद्धतीने आमच्यासमोर उलगडलात आणि आज आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
मंडळी, ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यवसाय क्षेत्रात आणि तेही वेगवेगळे व्यवसाय करणाऱ्या उद्योजकांना आम्ही सातत्याने आपल्याला भेटवत असतो आणि भेटवणार आहोत. नक्की बघत जा दर शनिवारी रात्री 8:30 वाजता पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी हा कार्यक्रम आणि पुनःप्रसारण अर्थातच प्रत्येक रविवारी सकाळी 8 वाजता. आत्तापुरती आपली रजा घेतोय. पुढच्या शनिवारी बघायला विसरू नका पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. तोपर्यंत नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.